इयत्ता बारावी, विषय मराठी, पाठ क्रमांक तीन, आयुष्य आनंदाचा उत्सव, कृती स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, कृती करा. एक, लेखकाने सांगितलेल्या आनंदाच्या गमती. उत्तर. एक, तुम्ही शोधू लागलात की तो दडून बसतो, पकडू गेलात की हातातून निसटतो. जितका आटापिटा कराल तितका तो हुलकावण्या देतो. जितका सहजपणे घ्याल तितका तो सहज प्राप्त होतो. दोन, लेखकाने वर्णिलेली खऱ्या आनंदाची लक्षणे. उत्तर. हलके हलके पिसासारखे वाटणे, मनावरचे ताण दडपणे नाहीशी होणे, ईर्ष्या असूया नाहीसे होणे, राग द्वेष विरघळून जाणे. तीन, माणसाच्या एकटेपणातून निर्माण होणारे आविष्कार. एक, निर्मिती. दोन, शोध. तीन, साक्षात्कार. आ, खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. एक, यश वैभव ही आनंद अनुभवण्याची निमित्त आहेत. उत्तर, हे विधान योग्य आहे. दोन, पैशाने आनंद विकत घेता येऊ शकतो. हे विधान अयोग्य आहे. तीन, शिकण्यातला आनंद तात्पुरता असतो. उत्तर, हे विधान अयोग्य आहे. चार, यशामुळे आत्मविश्वास वाढतो. हे विधान योग्य आहे. पाच, ज्यात तुम्हाला खरा आनंद वाटतो तेच काम करा. हे विधान योग्य आहे. ई, केव्हा घडेल ते लिहा. एक, माणसाला आनंद दुसऱ्याला वाटावासा वाटतो जेव्हा. उत्तर, जेव्हा त्याच्या मनात आनंद मावेनासा होतो. दोन, माणूस दुःखातून बाहेर पडत नाही जेव्हा. उत्तर, जेव्हा तो दुःखाला स्वतःच्या मनाबाहेर जाऊ देत नाही. तीन, आनंद हा तुमचा स्वभाव होईल जेव्हा. उत्तर, जेव्हा आनंदातच राहायची सवय तुम्हाला पडते.
चार. एका वेगळ्या विश्वात वावरता येतं जेव्हा. उत्तर, जेव्हा आपण एखाद्या कलेशी दोस्ती करतो. प्रश्न दुसरा अ, खालील शब्दसमूहांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. एक, मनाची कवाडं. उत्तर उत्तर मनाची कवाडं म्हणजे मनाची दारे. घराचे दारे उघडल्यावर आपण बाहेरच्या जगात प्रवेश करतो. घरातले विश्व चार भिंतीच्या आतले असते, ते संकुचित असते. बाहेरचे जग अफाट असते. दार आपल्याला अफाट जगात नेते. मनाची दारे उघडली तर म्हणजे मन मोकळे ठेवले तर आपण व्यापक जगात प्रवेश करतो. दोन. आनंदाचा उत्सव. उत्तर, आनंदाचा पाऊस. मनात दुःख, चिंता असेल तर आनंद मनात शिरत नाही. आनंदाचे खुल्या मनाने स्वागत करावे लागते. मन मोकळे ठेवले तर आनंद भरभरून मनात शिरतो. यालाच आनंदाचा पाऊस म्हटले जाते. आ खालील चौकटी पूर्ण करा. एक. आनंदाला आकर्षित करणारा आनंद. दोन. शरीर आणि मन यांना जोडणारा सेतू श्वास. तीन. बाहेर दाराशी घुटमळणारा आनंद. चार. आनंदाला प्रवस प्रसवणारा आनंद. पाच. आनंद अनुभवण्याचे निमित्त. उत्तर, यश आणि वैभव. तीन. व्याकरण. अ खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. एक. एवढं मिळवूनही मी आनंदात का नाहीये? उत्तर, हे वाक्य प्रश्नार्थी वाक्य आहे. दोन. गोडधोड हे सुद्धा पूर्ण ब्रह्मच असतं की? उत्तर, हे वाक्य उद्गारार्थी वाक्य आहे. तीन. आनंदासाठी मन मोकळं असावं लागतं. हे वाक्य विधानार्थी वाक्य आहे. आ योग्य पर्याय निवडा. एक. माणसं स्वतःचा छंद कसा विसरू शकतात? या वाक्याचे विधानार्थी वाक्य. त्याचे पर्याय आहेत. अ माणसं स्वतःचा छंद नेहमी विसरतात. आ माणसं स्वतःचा छंद लक्षात ठेवतात. ई माणसं स्वतःचा छंद विसरू शकत नाहीत. ई माणसं स्वतःचा छंद किती लक्षात ठेवतात? तर याचं उत्तर आहे ई माणसं स्वतःचा छंद विसरू शकत नाहीत.
दोन, हा आनंद सर्वत्र असतो या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य. पर्याय, हा आनंद कुठे नसतो, हा आनंद कुठे असतो, हा आनंद सर्वत्र नसतो का, हा आनंद सर्वत्र असतो का? उत्तर अ, हा आनंद कुठे नसतो. तीन, किती आतून हसतात ती या वाक्याचे विधानार्थी वाक्य. पर्याय, अ, ती आतून हसतात, आ, ती फार हसतात आतून, ई, ती आतून हसत राहतात, ई, ती खूप आतून हसतात. उत्तर ई, ती खूप आतून हसतात. ई, खालील तक्ता पूर्ण करा. सामासिक शब्द, त्याचा विग्रह व समासाचे नाव. हा तक्ता पूर्ण करायचा आहे. सामासिक शब्द आहे एक, झुणका भाकर, याचा विग्रह होईल झुणका भाकर वगैरे. तर समासाचे नाव आहे या समाहार द्वंद्व. दुसरा सामासिक शब्द आहे सूर्यास्त, तर त्याचा विग्रह आहे सूर्याचा अस्त आणि या समासाचे नाव आहे विभक्ती तत्पुरुष. तिसरा सामासिक शब्द आहे अक्षरानंद, तर त्याचा विग्रह आहे अक्षर असा आनंद. तर या समासाचे नाव आहे कर्मधारय. सामासिक शब्द चार, प्रतिक्षण, तर याचा विग्रह होईल प्रत्येक क्षणाला. समासाचे नाव आहे अव्ययीभाव समास. ई, खालील वाक्यांतील प्रयोग ओळखा व लिहा. एक, स्वतःच्या आवडीचे काम निवडा या वाक्यातील प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. दोन, लोकांना पेढे वाटणं वेगळं, तर या वाक्यातील प्रयोग आहे भावे प्रयोग. तीन, कष्टाची भाकर गोड लागते या वाक्यातील प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. उ, आनंद या शब्दासाठी पाठात आलेली विशेषणे शोधा व लिहा. उत्तर एक, खरा, खरा आनंद. दोन, आत्मिक. तीन, अनोखा. चार, वेगळा. पाच, टिकाऊ.
प्रश्न चौथा, स्वमत. एक. जे काम करायचंच आहे त्यात आनंद घ्यायला शिकणं हेही शक्य असतं. या विधानाबाबत तुमचे मत सविस्तर लिहा. उत्तर. शिक्षण घेताना आपण आपल्या आवडीचा विषय घेऊ शकतो हे खरे आहे. काही वेळा आईवडिलांच्या आग्रहाला आपण बळी पडतो किंवा आपले सर्व मित्र जिकडे जातात ती शाखा आपण निवडतो. कालांतराने आपली आपल्याला चूक उमगते, पण उशीर झालेला असतो. त्यानंतर काहीही करता येत नाही. निराश मनाने आपण शिक्षण घेतो आणि आयुष्यभर तशाच मनस्थितीत जीवन जगत राहतो. त्यात सुख अजिबात नसते. शिक्षणानंतर नोकरी, व्यवसाय निवडताना तसाच प्रश्न उद्भवतो. इथे मात्र आपल्याला निवड करण्याची बरीच संधी असते. यावेळी आपण आवडीचे क्षेत्र निवडायला हवे. क्षेत्र आवडीचे असल्यास आपण आनंदाचे काम करू शकतो. मग कष्टाचे काम कष्टाचे राहत नाही. आपल्या कामातून, कामाच्या कष्टातून आनंद मिळू शकतो. मात्र इथेही एक अडचण असतेच. पण आवडीच्या विषयातील ज्ञान मिळवलेले असले तरी नोकरी व्यवसाय आवडीचाच मिळेल याची खात्री नसते. शिक्षण घेतलेले लाखो विद्यार्थी असतात, पण नोकऱ्या मात्र संख्येने खूप कमी असतात. त्यामुळे आपल्या आवडीची नोकरी आपल्याला मिळेल याची खात्री नसते. उपजीविका तर पार पाडायची असते, त्यामुळे मिळेल ती नोकरी स्वीकारावी लागते. अशा वेळी काय करायचे? अशा वेळी वाट्याला आलेली नोकरी किंवा व्यवसाय आनंदाने केला पाहिजे. पण आनंदाने करायचा म्हणजे काय करायचे, कसे करायचे? तोपर्यंत आपण जे शिक्षण घेतलेले आहे त्यातील सर्व ज्ञान, सर्व कौशल्य पणाला लावली पाहिजेत. मग आपले काम आपल्याला अधिक जवळचे वाटू लागेल. तसेच एवढे प्रयत्न अपुरे पडले तर आपले काम उत्तमातल्या उत्तम पद्धतीने करण्यासाठी गरज पडली तर नवीन कौशल्ये शिकून घेतली पाहिजेत. काहीही करून आपले काम सर्वोत्कृष्ट झाले पाहिजे असा आग्रह हवा. मग आपोआपच आपले काम सुंदर होईल, आपल्याला आनंद मिळेल आणि आपल्या कामाला प्रतिष्ठाही मिळेल. दोन. सौंदर्य जसं पाहणाऱ्याच्या दृष्टीत असतं तसा आनंद घेणाऱ्याच्या वृत्तीत असतो. या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर. एखादी व्यक्ती काही जणांना सुंदर दिसते तर अन्य काही जण ती सुंदर नाहीच यावर पैज लावायला तयार होतात.
हा व्यक्ती व्यक्तींच्या दृष्टीतला फरक आहे. कोणत्याही कारणांनी कोणती व्यक्ती कोणाला आवडेल हे काही सांगता येत नाही. त्याप्रमाणे कोणाला कशात आनंद मिळेल हेही सांगता येत नाही. आनंदाच्या तऱ्हा वेगवेगळ्या असतात. प्रत्येकाचा आनंद वेगळा असतो. पोस्टाची तिकिटे किंवा नाणी गोळा करण्याचा नेहमीचा छंद असलेली माणसे आपल्याला ठाऊक असतात. पण एकाला लोकांकडची जुनी पत्रे गोळा करण्याचा छंद होता. एकजण आठवड्यातून एकदा आसपासचा एक एक गाव पायी चालून यायचा. एकच सिनेमा एकाच महिन्यात सात आठ वेळा पाहणारेही सापडतात. सिनेमातले सर्व संवाद त्यांना तोंडपाठ असतात. ते संवाद ते सिनेमाप्रेमी म्हणून पुन्हा पुन्हा ऐकवतात. यातून या त्याला कोणता आनंद मिळत असेल यावरून एकच दिसते की प्रत्येकाची आनंदाची ठिकाणे भिन्न असतात. आनंद शोधण्याची वृत्ती भिन्न असते. व्यक्ती व्यक्तीमधला हा वेगळेपणा आपण लक्षात घेतला तर समाजातील अनेक भांडणे संपतील. समाजासमोरच्या समस्यासुद्धा सुटतील. प्रत्येक व्यक्तीची प्रकृती भिन्न असते, आवडीनिवडी भिन्न असतात. हे वास्तव आपण ओळखले पाहिजे. व्यक्तींची ही विविधता ओळखली पाहिजे. या विविधतेची बूज राखली पाहिजे. मग समाजात विविध प्रकारच्या रंगीबेरंगी वस्तू निर्माण होतील. रंगीबेरंगी घटना घडत राहतील. समाजजीवन अनेक रंगांनी बहरून जाईल. तीन. आनंदाचं खुल्या दिलानं स्वागत करावं लागतं. या विधानाला तुम्हाला या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर. एखाद्या दिवशी आपल्याला नको असलेला माणूस भेटतो. कशाला भेटली ही बॅच सकाळी सकाळी असे आपण मनातल्या मनात म्हणतो. तरीही आपण तोंड भरून हसत हसत स्वागत करतो. आपल्या बोलण्यात हसण्यात खोटेपणा भरलेला असतो. हे असे बऱ्याच वेळा होते. आपण खोटेपणाने जगतो. भेटलेल्या व्यक्तीमुळे आपल्याला आनंद होतच नाही. आनंदाचा सुखाचा अनुभव आपल्याला मिळतच नाही, कारण आपले मन आधीच राग, द्वेष, मत्सराच्या भावनांनी भरलेले असते. अशा भावनांच्या वातावरणात आनंद निर्माण होऊच शकत नाही. मन ढगाळलेले असले की तेथे स्वच्छ सूर्यप्रकाश येऊच शकत नाही. आनंदाचा सुखाचा अनुभव मिळण्यासाठी आपले मन निर्मळ असले पाहिजे. कुत्सितपणा, द्वेष, मत्सर, हेवा आपल्या कुभावनांपासून मनमुक्त हवे. जेथे कुभावनांची वस्ती असते तेथे निर्मळपणा अशक्य असतो. निर्मळपणा असला की मन मोकळे होते, स्वच्छ होते. अशा मनातच आनंदाचा पाऊस पडतो. आपल्याला खरेखुरे सुख, खरा आनंद हवा असेल तर मन स्वच्छ मोकळे असले पाहिजे. कुभावनांना तिथून हाकलले पाहिजे.
चार. प्रत्येक माणसाला आपल्या अस्तित्वाचे भान असणे अत्यंत गरजेचे आहे. तुमचे मत लिहा. उत्तर. प्रत्येकाला आपल्या अस्तित्वाचे भान असणे आवश्यक आहे, हे अगदी खरे आहे. आपण हे भान बाळगत नाही, त्यामुळे आपले नुकसानही होते. आपल्या साध्या साध्या कृतींकडे लक्ष दिले तरी हा मुद्दा लक्षात येईल. रस्ता ओलांडताना भरधाव येणाऱ्या गाड्यांना आपण लिलया चुकवत चुकवत जातो. खो खोमध्ये किती चपळाई दाखवतो आपण. आपण सवयीने या हालचाली करतो, त्यामुळे त्यातली किमया आपल्या लक्षातच येत नाही. चक दे इंडिया हा चित्रपट पाहताना हे खूपदा लक्षात आले आहे. सर्व हालचाली करताना आपण आपल्या शरीराचा उपयोग करतो. हे माझे शरीर आहे आणि या शरीराच्या आधाराने मी जगतो, ही भावना सतत जागी असली पाहिजे. मग आपल्या प्रत्येक हालचालीचा आपण बारकाईने विचार करू शकतो, शरीराला प्रशिक्षण देऊ शकतो. अनेकदा आपल्याला नाचण्याची लहर येते, पण पावले नीट पडत नाहीत. आपण मनातल्या मनात खटू होतो. पण शरीराची जाणीव असेल तर नृत्यातल्या हालचाली शिकून घेता येतात. तिथेच आपली चूक होते. खरे तर प्रत्येक पाऊल टाकताना आपण आपल्या शरीराचा डौल राखला पाहिजे. कोणाही समोर जातो तेव्हा हेच लक्षात ठेवले पाहिजे. आपण इतरांसमोर स्वतःला सादर करीत असतो, ते सादरीकरण सुंदर केले पाहिजे. आपल्याला लाभलेले अस्तित्व प्रत्येक क्षणाला साजरे केले पाहिजे, तर मग आपण जगण्याचा आनंद घेऊ शकतो. अभिनेते, खेळाडू, अनेक कसलेले सादरकर्ते डौलदार का दिसतात? एखादी अभिनेत्री फोटोसाठी उभी राहते तेव्हा तीच लक्षणीय का दिसते? ही सगळी माणसे आपल्या देहाचे, आपल्या अस्तित्वाचे भान बाळगतात, आपले अस्तित्व देखणे करायचा प्रयत्न करतात. ती स्वतःच्या अस्तित्वाचा आनंद घेतात व दुसऱ्यांना देतातही. हेच सुख असते, त्यातून त्यातच आनंद असतो. प्रश्न पाचवा, अभिव्यक्ती. एक. खरा टिकाऊ आनंद मिळवण्यासाठी करावे लागणारे प्रयत्न तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर. टिकाऊ आनंद मिळवण्यासाठी सर्वप्रथम टाकायचे पाऊल म्हणजे स्वतःच्या शरीरावर प्रेम करणे. आपण स्वतः असे प्रेम करायचेच, पण इतरांनाही तो मार्ग शिकवायचा. स्वतःच्या शरीरावर प्रेम करायचे म्हणजे काय करायचे? शरीर नीटनेटके, स्वच्छ व प्रसन्न राखायचे. आपल्याला पाहताच कोणालाही आनंद झाला पाहिजे, त्याला प्रसन्न वाटले पाहिजे. त्यासाठी स्वच्छतेच्या सवयी अंगी बाणवल्या पाहिजेत. आहार विचारपूर्वक घ्यायचा, व्यसने करायची नाहीत. दररोज नियमितपणे योगासने किंवा अन्य व्यायाम किंवा रोज तीन चार किलोमीटर चालणे, कामासाठी चालणे यात मोजायचे नाही.
काहीही करण्यासाठी नव्हे तर चालण्यासाठी चालायचे. चालणे हेच काम समजायचे. मनात ईर्ष्या, असूया, हेवा, मत्सर, सूड अशा कुभावना बाळगायच्या नाहीत. आपले मन या भावनापासून दूर ठेवण्यासाठी म्हणजे चांगले होण्यासाठी स्वतः कोणत्या तरी एका क्षेत्रात, एखाद्या कौशल्यात प्रभुत्व मिळवले पाहिजे. स्वतःच्या कर्तबगारीवर विश्वास ठेवायचा. त्यामुळे अन्य कोणाहीबद्दल मनात कुभावना बाळगण्याची इच्छाच होणार नाही. यश, वैभव मिळवण्याचा प्रयत्न करण्यात गैर काहीच नाही, मात्र यश, वैभव या गोष्टी बाह्य असतात, आत्मिक समाधानाशी संबंध नसतो. म्हणून यश, वैभव मिळवल्यावरही मन अशांत, अस्वस्थ होऊ शकते. अशावेळी आणखी यश, आणखी वैभव यांच्या मागे न लागता आपल्याला नेमके काय हवे आहे याचा शोध घेतला पाहिजे. मात्र एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, पैशाने खरा टिकाऊ आनंद कधीही मिळवता येत नाही. आपल्या मनाच्या सोबत राहण्यासाठी आवडेल तेच काम करायला घ्यावे. आवडेल त्या क्षेत्रात नोकरी, व्यवसाय पत्करावा. अर्थात प्रत्येकाला स्वतःच्या आवडीप्रमाणे नोकरी, व्यवसाय मिळेलच असे नसते. अशावेळी मिळालेले काम आवडीने केले पाहिजे. एवढी पथ्ये प्रामाणिकपणे पाळली तर आपण आप खऱ्या आनंदाच्या जवळ असू. दोन. तुमचे जीवन आनंदी होण्यासाठी तुम्ही काय काय कराल ते लिहा. उत्तर. जीवन आनंदी होण्यासाठी आवश्यक असलेल्या अनेक गोष्टी मी करीन. त्यापैकी काही कृती शारीरिक पातळीवरील आहेत तर काही मानसिक पातळीवरील आहेत. शारीरिक पातळीवरील कृतीपैकी सर्वात महत्त्वाची कृती म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी घेणे. स्वतःच्या शरीराची काळजी घेण्यासाठी प्रथम स्वतःच्या शरीरावर मनापासून प्रेम केले पाहिजे. स्वतःचे शरीर नीटनेटके देखणे राखायचे, इतके की कोणालाही भेटल्यावर ती व्यक्ती आनंदित प्रसन्न झाली पाहिजे. शरीर फक्त बाह्यतः समजून ते सजवून ते देखणे होणार नाही, ते सतेज, सुदृढ व निरोगी राखले पाहिजे. त्या दृष्टीने मी योगासने किंवा व्यायाम सुरू करीन. नियमित व जीवना जीवनसत्वयुक्त आहाराचा अवलंब करीन. व्यसनापासून चार हात दूरच राहीन. शरीराबरोबरच मनाचे पोषण करण्यासाठी मी कलेचा आश्रय घेईन. मी अत्यंत चिकाटीने गायन, वादन, नर्तन, साहित्य, चित्रपट, नाट्य यापैकी एका तरी कलेचा जाणतेपणाने आस्वाद घ्यायला शिकेन.
शक्यतो एखादी कला आत्मसात करीन. माझी स्वतःची बौद्धिक, शारीरिक व मानसिक क्षमता लक्षात घेऊन माझे यशाचे लक्ष्य निश्चित करीन आणि त्याचा पाठपुरावा करीन. अर्थात मला हेही ठाऊक आहे की केवळ यशामुळे उच्च पातळीवरचे मानसिक समाधान मिळू शकत नाही. साफल्याचा आनंद भौतिक यशाने पूर्णांशाने मिळत नाही. म्हणून कला, क्रीडा, ज्ञान या क्षेत्रात उच्च प्रतीचे कौशल्य मिळवायचा प्रयत्न करीन. नोकरी व्यवसायाच्या बाबतीत आवडीचेच क्षेत्र मिळेल असे सांगता येत नाही. मी माझ्या आवडीचे शिक्षण घेईन. आवडीच्या क्षेत्रात उपजीविकेचे साधन मिळवायचा प्रयत्न करीन. तसे नाही मिळाले तर मिळालेले काम अत्यंत आवडीने करीन. मी घेतलेल्या शिक्षणातून मिळालेले ज्ञान माझ्या नोकरी व्यवसायात वापरीन. मला तर खात्रीने वाटते की माझा हा बेत यशस्वी झाला तर मला सुखी समाधानी आयुष्य नक्कीच मिळेल. उपक्रम. प्रस्तुत पाठात आलेल्या इंग्रजी शब्दांची यादी करा. त्यासाठी वापरले जाणारे मराठी शब्द लिहा. उत्तर. एक, टेन्शन. टेन्शन म्हणजेच मराठीमध्ये शब्द आहे ताण. दोन, इंग्रजी शब्द इस्टेट, यास मराठी शब्द आहे मालमत्ता. तीन, लँडस्केप्स, मराठीमध्ये शब्द आहे याला चित्र रेखाटण्याची कला. चार, डॉक्टर, मराठीमध्ये शब्द आहे वैद्य किंवा चिकित्सक. तोंडी परीक्षा. अ, खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. एक, आभाळाकडे डोळे लावणे. अर्थ आहे पावसाची आतुरतेने वाट पाहणे. वाक्य होईल, मृग कोरडाच गेल्याने सर्व शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसले. दोन, विसर्ग देणे. याचा अर्थ आहे सोडून देणे. वाक्य, जीवन वाटचालीत अपयश, निराशेच्या क्षणांना विसर्ग दिल्याशिवाय प्रयत्नांना प्रारंभ होत नाही.